सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विशालने सिंधूला फोनवरती जे बोलणे बोललेला असतो ते सर्व बोलणे आता काजल तिच्या डोळ्यांनी आणि कानांनी ऐकते. ते ऐकताच आता काजलला मोठा धक्का बसतो. आपण ज्या विशालवरती प्रेम केले त्या विशालने आपल्याला धोका दिला आणि त्याचे आपल्यावरती प्रेम नसल्याचे सत्य आता काजलसमोर आलेले असते. कारण विशालने तो फक्त स्वतःवरच प्रेम करतो हे आता सिंधूला सांगितलेले असते आणि काजल मेली तरी त्याला काही घेणं नसल्याचे बोलताच आता काजलला धक्का बसतो. ते तेव्हा फोन कट करताच आता इकडे काजल ही सिंधूला म्हणते की मी त्या विशालसाठी काय काय नाही केले. तेव्हा सिंधू म्हणते की काजल आता तरी डोळे उघड आणि मला सांग राघव कुठे आहे. तूच राघवला किडनॅप केले होते ना आणि हॉस्पिटलमध्ये नर्स बनून सुद्धा तूच आली होती ना. तेव्हा काजल ही सिंधूकडे बघते. तर आता लगेचच अन्वीसुद्धा काजलला सांगते की सांग राघव मामा कुठे आहेत. तर आता काजल म्हणते की तो विशाल स्वार्थी आहे, लुच्चा आहे, त्यांनी कधीच माझ्यावरती प्रेम केलं नाही. तेव्हा काजल म्हणते की हे सर्व खरं आहे, पण ये हेही खरं आहे की माझं विशालवर तितकंच प्रेम होतं आणि यापुढे सुद्धा मी विशालवर प्रेम करत राहील, असे म्हणत आता काजलच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत येतात. तेव्हा सिंधू म्हणते की तुला कळतंय का काजल, तू एका स्वार्थी आणि लुच्ची माणसासाठी एका निस्वार्थी माणसाचा जीव घ्यायला निघालीये. सिंधू म्हणते काजल तू हे खूप मोठे पाप करायला चालली आणि प्लीज सांग राघव कुठे. तर आता काजल काही बोलत नसते. तेव्हा सिंधू म्हणते की ठीक आहे काजल, नको सांगू. सिंधू म्हणते की तू तुझ्यामुळे एका निरपराध माणसाला त्रास होतोय आणि तुला याचा पश्चाताप नक्की होईल, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल काजल, तेव्हा आत्ताच मला सांग. सिंधू म्हणते केलेल्या चुका निस्तरण्याची हीच वेळ आहे, तेव्हा प्लीज मला सांग काजल राघव कुठे आहे. इकडे आता तेवढ्यात विशाल हा वरात घेऊन विशालच्या आईसोबत तिथे येतो. तेव्हा दरवाजात येताच विशालचे मोठे स्वागत करतात. तर विशाल आणि विशालची आई खूप खुश झालेले असतात. त्यानंतर आता राजश्री ही विशालच्या पायावर पाणी टाकून विशालचे औक्षण करते. तेव्हा विशाल हा राजश्री आणि रत्नाकरच्या पाया पडतो. राजश्री आता विशालला सुखी राहा असा आशीर्वाद देते. तेवढ्या तिकडे तिकडे बघत विशाल म्हणतो की सिंधू कुठे दिसत नाही. तेव्हा हसतच मधू म्हणते की ती तयार होते आणि तसंही नवऱ्या मुलाच्या मध्ये आता या वेळेला नवरी येत नाही. नवरीला भेटायचं असेल तर थोडीशी वाट बघावी लागेल. तेवढ्यात राजश्री म्हणते की अरे विशाल, काजल दिसत नाहीये. तेव्हा विशाल म्हणतो की ती मागणं येणार आहे. तेव्हा रे राजश्री म्हणते मागून. तर तेवढ्यात काकू म्हणते की अगं राजश्री, इथे आता बोलत बसायची वेळ आहे का? तेवढ्यात गुरुजी म्हणतात की विधींना आता सुरुवात करायची, नवऱ्या मुलाला घेऊन या. तर लगेच विशाल हा गुरुजींसमोर येऊन पाटावर बसतो.
त्यानंतर आता गुरुजी ही विशालला मंडोळ्या बांधायला सांगतात. तर विशालची आई आता विशालला मंडोळ्या बांधते आणि त्यानंतर गुरुजी आता नवऱ्या मुलीला घेऊन यायला बोलतात. तर मधू म्हणते की चला, मी तुम्हाला सिंधूच्या रूममध्ये घेऊन जाते. आणि असे म्हणत आता मधू विशालच्या आईला आता सिंधूच्या दरवाजाजवळ आणते. त्यानंतर आता लगेच मधू ही आता हाक मारत म्हणते की अगं सिंधू, विशालच्या आई आल्यात आणि दरवाजा उघड. तर इकडे आता आतमध्ये असलेला आयुष तेवढ्यात तो म्युझिक प्लेअर चालू करतो, पण त्याच वेळेस त्याची बॅटरी डिस्चार्ज झालेली असते. तर आता डोक्याला हात लावत आता आयुष हा चार्जर शोधू लागतो. मधू म्हणते की अगं सिंधू, ऐकतेस का? विशालच्या आई आल्यात, दरवाजा उघड. मधू म्हणते की अगं सिंधू, तुझ्या होणाऱ्या सासूबाई आल्यात, दरवाजा उघड. तर आता इकडे आयुष हा चार्जर शोधत असतो आणि अखेर ड्रॉवरमध्ये आयुषला चार्जर भेटतो. तेवढ्यात आता तो म्युझिक प्लेअर चार्जरला कनेक्ट करून आयुष हा त्यामधील रेकॉर्डर चालू करतो. तर सिंधूच्या आवाजात दहाच मिनिटात आले असे त्या म्युझिक प्लेअरमधून वाक्य निघते. तर लगेचच इकडे विशालची आई म्हणते की ठीक आहे, ठीक आहे सिंधू. विशालची आई म्हणते की सिंधू, तो वेळ घे आणि छान तयार होऊन ये बरं का. मधू म्हणते की सॉरी, पण एवढा वेळ तिला कधीच लागत नाही. तेव्हा विशालची आई म्हणते की अगं ती आता नवरी आहे, घेऊ दे तिला वेळ. तर आता इकडे मधू विचार करते की ही सिंधू लग्न तर कॅन्सल करणार नाही ना, नक्कीच काहीतरी गडबड आहे. इकडे आता सिंधू म्हणते की अगं काजल, खरंच विशालचं तुझ्यावरती प्रेम नाहीये. त्याचं जर तुझ्यावर प्रेम असता तर तो असा वागलाच नसता आणि त्याने त्याच्या आईला कन्व्हिन्स केलं असतं. सिंधू म्हणते की हे बघ, तो माझ्यासोबत लग्न करून तुझी आणि माझी दोघींचीही फसवणूक करतो, हे तू काजल लक्षात घे. आणि म्हणते की अगं काजल ऐक, तो राघव मामाला सोडायला तयार नाही आणि त्यासाठी तो तुझं आयुष्य सॅक्रिफाय करायला निघालाय. सिंधू डोळ्यात पाणी आणत म्हणते की काजल प्लीज तू विचार कर आणि तुझ्या एका निर्णयामुळे आपल्या दोघींचं आता फ्युचर अवलंबून आहे. सिंधू म्हणते की हे बघ, राघव कुठे आहे हे जर तू सांगितलं ना काजल, तर माझं विशालशी लग्न होणार आहे आणि मग तुझं प्रेम शाबूत राहील. आणि ते की सिंधू, तुझं फन म्हणणं मला पटतंय, पण प्लीज मला माफ कर, कारण मी आता विशालला धोका नाही देऊ शकत. काजल म्हणते की विशालने मला फसवलंय, पण त्याने माझा विश्वासघात केला आणि मी जर त्याच्यासोबत असं वागलं तर त्याच्यात आणि माझ्यात काय फरक राहिला. इकडे आता बाहेर गुरुजींसमोर बसलेला विशाल खूप अस्वस्थ झालेला असतो आणि हळूच त्याचा मोबाईल काढून तो सिंधूला फोन लावतो. तेव्हा त्याचा आलेला फोन बघून सिंधू म्हणते की आता हा विशाल मला का फोन करत असेल? तर अन्वी म्हणते की फोन उचल सिम्मा. तर आता इकडे लगेच फोन उचलताच विशाल म्हणतो की सिंधू, तू किती जरी प्रयत्न केला ना तरी काजल तुला काहीच सांगणार नाही, कारण काजलचं माझ्यावर खूप प्रेम आहे.
आणि ती माझ्यासाठी काहीही करू शकते, अगदी काहीसुद्धा, असे विशाल सिंधूला सांगतो. त्याच वेळेस आता इकडे मधू ही बाहेर येते आणि हळूच रिषभला म्हणते की रिषभ, सिंधू दरवाजा उघडत नाहीये. विशाल म्हणतो की सिंधू ऐक, दहा मिनटं पुढचे आपल्या लग्नाचा मुहूर्त आहे आणि तुला यायला एक मिनिटे जरी उशीर झाला तर तू तुझ्या आवडीच्या व्यक्तीला कायमचं गमावून बसशील सिंधू. विशाल म्हणतो की आता पुढे जे काही झालं ना त्याला तूच जबाबदार असशील, तेव्हा आता तुझ्या आवडीची व्यक्ती कोण हे तूच ठरव. तर आता विशाल म्हणतो की हे मी तुला वेगळं सांगायला नको, सो बी क्विक सिंधू. आणि विशाल फोन कट करतो. तेव्हा ते ऐकून आता सिंधू ही रडू लागते आणि म्हणते की I am sorry Raghav, मी तुम्हाला नाही वाचवू शकली. आणि लगेच आता अन्वीच्या छातीशी येऊन सिंधू रडू लागते आणि म्हणते की मी हारले. सिंधू म्हणते की राघवला वाचवण्याचे मी सगळे प्रयत्न केले पण माझे सगळे प्रयत्न फेल गेले. तेव्हा अन्वी आता तूच सांग मी काय करू. तर काजल ते सर्व बघत असते. अन्वी म्हणते की सीमा स्ट्रॉंग राहा, आपण यातून काहीतरी मार्ग काढू. त्यानंतर आता सिंधूला राग येऊन सिंधू ही रागाने काजल समोर येते आणि म्हणते की काजल, आपल्या दोघीत एक सा साम्य आहे, आपल्या माणसांसाठी आपण दोघीही काहीही करू शकतो, पण आपल्या दोघींमध्ये एक खूप मोठा फरक आहे. सिंधू म्हणते की पण मी सत्याच्या बाजूने आहे आणि तू असत्याच्या बाजूने आहे. तेव्हा तू एक गोष्ट लक्षात ठेव काजल, इथे केलेल्या कर्माची फळे इथेच फेडावी लागतात. सिंधू म्हणते काजल, आत्ता तू जे काही वागते ना त्याचा एक ना एक दिवस तुला नक्कीच पश्चाताप होईल. सिंधू म्हणते भूतकाळाच्या चुका सुधारता येत नाही, पण वर्तमानात तू जर विचार करून वागली ना तर मग भविष्यात पश्चातापाची वेळ येत नाही काजल. इकडे आता मधू ही रिषभला घेऊन आता पुन्हा सिंधूच्या दरवाजाजवळ येते आणि आता रिषभही म्हणतो की सिंधू दरवाजा उघड. तर आता आयुष हा म्युझिक प्लेअर चालू करू लागतो, पण पुन्हा त्याची बॅटरी डाऊन झालेली असते. मधू म्हणते की रिषभ, मला वाटतं नक्कीच काहीतरी गडबड आहे, कारण सिंधू आवरायला एवढा वेळ कधीच लावत नाहीये. तर आता काही म्युझिक प्लेअर बोलत नसतो, आयुष डोक्याला हात लावलेला असतो. तर आता मधू म्हणते की रिषभ, आपण दरवाजा तोडूयात का? मधू म्हणते की अरे तिला काही व्हायला नको, मला तर टेन्शन येतंय. तेव्हा रिषभ म्हणतो की सिंधू वहिनी दरवाजा उघड, नाही तर मी दरवाजा तोडतोय. इकडे आता आयुष म्हणतो की आता मी मेलो, रिषभ आता दार तोडायला निघाला, मी आता काय करू काय करू. तर आता लगेचच रिषभ हा दरवाजा तोडून आतमध्ये येतो, तर तिथे कोणीच नसते. तेव्हा आता रिषभ आणि मधू आजूबाजूला बघतात, तर तेवढ्यात समोरून सिंधू ही नटून थटून मंडोळ्या लावून भरजरी साडीत आता मधू समोर येते. तेव्हा मधू म्हणते की कुठे होती सिंधू, आम्ही किती वेळचा दरवाजा वाजवतोय. तेव्हा सिंधू म्हणते की मला ऐकूच नाही आलं. तर मधू म्हणते की कसं शक्य आहे हे. मधू म्हणते तू जर रूममध्ये असती तर तुला ऐकू आलं असतं, कुठं होती सिंधू तू. तर सिंधू म्हणते की मी वॉशरूममध्ये होते. तर आता मधू म्हणते की खरं बोलतीये ना तू. तर सिंधू म्हणते मधुताई मी कशाला खोटं बोलेन. तेव्हा आता मधू पुन्हा सिंधूकडे बघते. तर आता इकडे तिकडे बघत मधू म्हणते ठीक आहे सिंधू, बाहेर सगळे वाट बघतात, चल. तर सिंधू होकार देऊन आता सिंधू ही मधूसोबत बाहेर जाते.
आणि आता इकडे सिंधू बाहेर येऊन लगेचच विशाल शेजारी बसते, तेव्हा विशाल खूप खुश झालेला असतो. त्यानंतर आता गुरुजी हे मंत्र म्हणू लागतात. तर आता विशाल आणि सिंधू एकमेकांकडे बघतात, तेव्हा गुरुजी आता फुल देऊन ते गणपती बाप्पाच्या डोक्यावर वाहायला सांगतात. त्यानंतर आता गणपती बाप्पाला फुल वाहत आता सिंधू हात जोडते आणि म्हणते की बाप्पा, मी माझ्यासाठी काहीच मागितलं नाही, जे काही करतो ते माझ्या भल्यासाठी करतो असा मला पूर्ण विश्वास आहे बाप्पा, आणि त्याच विश्वासाने मी आता हे लग्न करू राहिले बाप्पा. तेव्हा आता राघवच्या रक्षणाची जबाबदारी सर्वस्वी तुझ्यावर आहे असे आता हात जोडून सिंधूने बाप्पाला सांगितलेले असते. सिंधू म्हणते की प्लीज राघवला सोडव आणि कायम आमच्या पाठीशी राहा. तर आता इकडे आयुष आणि अन्वी अजूनही काजलला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतात. अन्वी म्हणते की प्लीज तू समजून घे काजल. अन्वी म्हणते की प्लीज राघव मामा कुठे आहे ते सांग. तर आयुष म्हणतो की हे बघा, विशालला आमच्यापैकी सर्वात जास्त कुणी ओळखत असेल तर ते फक्त तुम्ही आहे काजल मॅडम. तुमचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं, तेव्हा ते त्यांच्या आईला कन्व्हिन्स करून तुमच्यासोबत लग्न क करू शकत होते, पण त्यांनी तसं काही केलं का? तो माणूस आपल्या आईचा एवढा रिस्पेक्ट करतो तरीसुद्धा त्यांच्या आईचं त्यांनी काही ऐकलं का? आयुष म्हणतो की तुम्ही स्वतःकडे बघा ना आणि स्वतःचा विचार करा ना, तुम्ही विशालवरती किती खरं खरं प्रेम केलं आणि तरीही त्या माणसाने तुम्हाला फसवलं. ते ऐकून आता काजलला सत्याची जाणीव झालेली असते. आयुष म्हणतो की तुम्ही एक विचार करा ना, त्या विशाल अंकलने प्रॉमिस केलं की जर सिंधूने त्यांच्यासोबत लग्न केले तर ते राघवला सोडून देतील, मला नाही वाटत तसं. आयुष म्हणतो की तेव्हा तुम्ही आम्हाला सांगून टाका की राघव सर कुठे आहेत. तर काजल म्हणते की मी विशालला नाही फसवू शकत. तेव्हा आता अन्वीला राग येते आणि अन्वी म्हणते की तुला कळतंय का काजल, तू स्वतःचं आयुष्य आता बर्बाद करते आणि तुझ्यामुळे तू माझं सिम्माचं आयुष्यसुद्धा बर्बाद करू राहिली. तर आता अन्वी म्हणते की ऐक, राघव मामा आणि माझी सिम्मा एकमेकांवरती खूप प्रेम करतात आणि आता राघव मामासाठी आता सिम्मा तिचं लाईफ बर्बाद करायला निघाली, तुला कळत कसं नाहीये काजल? अन्वी म्हणते की तुझ्या एका रॉंग डिसिजनमुळे सगळ्यांना सफर करावं लागतंय त्यातून, आणि ती माझी सिम्मा आता त्यासाठी त्या विशालसोबत लग्न करायला निघाली, डोळे उघड काजल. त्यानंतर आता लगेच आयुष हात जोडून म्हणतो की तुम्हाला काहीच कसं वाटत नाहीये, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो त्या सावी आणि विनूच्या तोंडाकडे तरी बघा. तर आता ते सर्व ऐकून आता लगेच काजल विचार करते की हे सर्व खरं बोलताय आणि त्या विशालने माझा विश्वासघात केलाय, तर आता त्या विशालला सोडता कामा नाही आणि हीच वेळ आहे त्या विशालला आता अद्दल घडवण्याची, असा आता काजलने विचार केलेला असतो. तर आता काजल म्हणते की पण त्यासाठी आता इथून मला कसं बाहेर पडते पडता येईल याचा विचार करायला हवा. तर आता इकडे रेश्मा म्हणते की फायनली आता हे लग्न होतंय. तर आता गुरुजी हे सिंधूच्या हातावरती अक्षदा देतात आणि त्या गणपती बाप्पाला वाहावयास सांगतात. इकडे काजल ही कन्व्हिन्स झाल्यानंतर काजलला सांगितलेले असते की आता मन अंतरपाठ धरला जाईल आणि त्यानंतर आता मंगलाष्टके सुरू होतील. पण त्याच वेळेस काजल लाईट गेलेली असेल आणि लाईट जाताच त्या अंधाराचा फायदा घेऊन तू आता भर मंडपामध्ये यायचं. त्यानंतर आता ठरल्याप्रमाणे सिंधू ही आता लग्न लावण्यासाठी विशाल समोर उभा राहते, अंतरपाट धरला जातो आणि त्याच वेळेस आता लाईट गेलेली असते. तेव्हा आता विशाल म्हणतो की लाईट कशी गेली आणि विशाल आता म्हणतो की गुरुजी लाईट जरी गेली तरी तुम्ही मंत्र म्हणत राहा, कारण मुहूर्त टाळायला नको. तर आता सिंधूने सांगितलेले असते की त्याच वेळेस अंधाराचा फायदा घेऊन आपण दोघींनी एक्सचेंज करायचं आणि आदल्या बदली व्हायचं. तर आता त्याच अंधाराचा फायदा घेऊन काजल ही आता भर मंडपात आलेली असते. त्यानंतर आता लगेचच लाईट गेलेली असतानाच आता काजल ही विशाल समोर उभा राहते आणि गुरुजी मंत्र म्हणत असतात आणि काजल आणि विशालचे लग्न लागताच आता लाईट येते. तर आता विशाल हा शेजारी उभे असलेल्या सिंधूला बघतो. तर आता लगेच काजल म्हणते की तुला लग्न करायची एवढी घाई होती ना, झालं आपलं लग्न. तेवढ्यात आता विशाल हा काजलच्या डोक्यावरचा पदर काढतो आणि म्हणतो की तू माझा विश्वासघात केला आहे सिंधू. तर रागाने सिंधू आता विशालच्या कानाखाली मारते. तेव्हा लगेच विशाल म्हणतो की तू माझ्या कानाखाली मारली, तुला आणि राघवला याची किंमत चुकवावीच लागेल. तर आता बोट करत सिंधू म्हणते की तू राघवच्या आणि माझ्या केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाही, कळलं का तुला? तर आता विशालचा खरा चेहरा आता सर्वांच्या समोर आलेला असतो आणि आता सिंधूने आता विशालच्या तोंडातून सत्य वधून आता सर्व रत्नपारख्यांसमोर विशालचा खरा चेहरा समोर आणून काजल सोबत आता विशालचे लग्न लावलेले असते. तर आता सिंधू आता दबंग स्टाईलने काजलने सांगितल्यामुळे आता अन्वी आणि आयुष आता राघवला कसे तिथे घेऊन येतात आणि ते सर्व सत्य समजताच आता पिसाळलेला रत्नाकर हा राजश्रीसोबत राघव आणि सिंधूचे पुन्हा कसे लव लग्न लावतो हे बघण्यासाठी आणि मधुला फाट्यावर मारत आता राघव आणि सिंधू पुन्हा कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.